नमस्कार, मी डॉक्टर शुभम. आज मी तुम्हाला डिप्रेशनबद्दल एक अशी गोष्ट सांगणार आहे जी तुमच्या आयुष्यात नवी दृष्टी देईल. हे ऐकल्यावर तुम्ही पटकन ओळखू शकाल कोण डिप्रेशनमध्ये आहे, स्वतः किंवा जवळच्या माणसात. पण प्रश्न आहे, डिप्रेशन फक्त दुःख आहे का, की त्यामागे अजून काही विज्ञान आहे? कल्पना करा, एक मित्र आहे जो नेहमी हसत खेळत आहे, पण गेल्या काही महिन्यापासून तो शांत, एकटा, उदास. तुम्ही विचारता काय झालं, तो म्हणतो काही नाही, पण आतून मात्र तो कोसळतोय. आता प्रश्न, हा फक्त मूड आहे की खरंच डिप्रेशन? डिप्रेशन म्हणजे फक्त निराशा नाही, ही कमजोरी नाही. हा मेंदूतल्या सिरोटोनिन, डोपामाइन सारख्या हॉर्मोन्सचा ताळमेळ बिघडवतो. म्हणूनच तो आजार आहे, जसं डायबिटीस किंवा बीपी. पण पुढचा प्रश्न, शरीर त्याची कोणती चिन्हे दाखवतं? झोप नीट न येणे, भूक बदलणे, सतत थकल्यासारखे वाटणे ही शरीराची संकेत आहेत. म्हणजे डिप्रेशन फक्त मनात नसतं, ते अंगावरही उमटतं. आता प्रश्न, मन कोणती चिन्हे दाखवतं? स्वतःबद्दल कमीपणाची भावना, आवडीच्या गोष्टींमध्ये रस न येणे, स्वतःचं आयुष्य निरर्थक वाटणे आणि गंभीर अवस्थेत आत्महत्येचा विचार. पण पुढचा प्रश्न, आपल्या समाजात लोक हे का ओळखत नाही? लोक अजूनही म्हणतात विचार करू नकोस, सगळं ठीक होईल. पण डिप्रेशन फक्त विचार बदलून जात नाही, त्याला उपचारांची गरज आहे. आता पुढचं, उपचार म्हणजे नेमकं काय? सायकॅट्रिस्टकडे जाणं, गरज असल्यास औषध घेणं, कुटुंबियांचा आधार मिळणं, यामुळे डिप्रेशन बरा होऊ शकतो. पण प्रश्न, तो टाळता येऊ शकतो का? डिप्रेशन लपवलं तर तो नेहमी जीवघेणा ठरतो, पण मान्य केलं, उपचार घेतलेत तर तो आयुष्य नव्याने जगायला शिकवतो. आज तुम्ही शिकलात, डिप्रेशन हा आजार आहे, तो शरीर मन दोन्ही सांगतो आणि योग्य उपचारांनी बरा होऊ शकतो. आणि पुढच्या दोन व्हिडिओंमध्ये मी सांगणार आहे डिप्रेशनची लक्षणे आणि ती लवकर कशी ओळखायची, डिप्रेशनचे उपचार आणि त्यातून बाहेर कसं पडायचं. हे दोन्ही व्हिडिओ नक्की बघा.